महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर एका ट्विटने आग भडकवली आहे. 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाने chhagan bhujbal यांच्यावर 100 कोटींच्या महाराष्ट्र सदन घोटाळ्याचा ठपका ठेवला. त्यांना भ्रष्टाचाराचा चेहरा ठरवलं गेलं. पण 2025 मध्ये त्याच भुजबळांना देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं आहे. ही पोस्ट आता सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि विरोधकांचा रोष भडकला आहे. ही पोस्ट नक्की काय आहे, तसेच विरोधकांनी भुजबळांच्या मंत्रिपदाबाबत काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. chhagan bhujbal महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नाव. ओबीसी समाजाचे नेते, ज्यांनी शिवसेनेतून राजकीय कारकीर्द सुरू केली आणि नंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आधारस्तंभ बनले. त्यांचा प्रवास महत्वाकांक्षेने भरलेला आहे, पण त्यावर महाराष्ट्र सदन घोटाळ्याचे काळे सावट आहे. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर भुजबळांनी अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या. 2003 ते 2014 या काळात ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. याच काळात दिल्लीतील महाराष्ट्र सदन प्रकल्पाला सुरुवात झाली. पण या प्रकल्पावर 100 कोटींहून अधिक खर्च वाढल्याचा आणि गैरव्यवहाराचा आरोप झाला. 2016 मध्ये भुजबळांना अटक झाली. त्यांचे पुत्र पंकज आणि पुतणे समीर यांचाही या प्रकरणात सहभाग असल्याचा दावा आहे. भुजबळांनी हे आरोप खोटे असल्याचे सांगितले, पण हा घोटाळा त्यांच्या कारकिर्दीवर काळा डाग ठरला. 9 एप्रिल 2019 ला महाराष्ट्र भाजपाच्या अधिकृत एक्स हँडलवर एक पोस्ट शेअर झाली. महाराष्ट्र सदन घोटाळा, chhagan bhujbal यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना गैरव्यवहार केला, त्यांचे पुत्र आणि पुतणेही आरोपी, असा ठपका ठेवला गेला. या पोस्ट सोबत एक फोटो होता, ज्यात भुजबळांच्या शैक्षणिक संस्थांमधील गैरव्यवहार आणि 2600 कोटींची बेनामी संपत्ती असल्याचा दावा होता. तेव्हा भाजपा विरोधी पक्षात होती आणि महाविकास आघाडी सरकारवर टीकेची झोड उठवत होती. पण आज 2025 मध्ये भुजबळ त्याच भाजपासोबत मंत्रिमंडळात बसले आहेत. ही पोस्ट आता व्हायरल होते कारण जनता प्रश्न विचारते, भाजपाने ज्यांना भ्रष्ट ठरवले त्यांना आता का गळ्याला गळा घातला? हा राजकीय सुविधावाद आहे की सत्तेसाठी तडजोड? सोशल मीडियावर हॅशटॅग विसरला नाही महाराष्ट्र हा ट्रेंड करत आहे आणि जनतेचा रोष वाढत आहे. 2025 मध्ये chhagan bhujbal पुन्हा मंत्रिमंडळात परतले आहेत. यावेळी mahayuti सरकारमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना मंत्रिपद देण्यात आले. बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागल्यानंतर भुजबळांना अन्न आणि नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. पण हा निर्णय वादग्रस्त ठरलाय. अजित पवारांनी भुजबळांना पाठिंबा दिला आहे, पण भाजपाच्या जुन्या पोस्टमुळे त्यांच्याच विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. mahayuti सरकारमधील ही युती खरोखरच तत्वांवर आधारित आहे की सत्तेसाठी केलेली तडजोड?
भुजबळांचा समावेश हा ओबीसी मतदारांना आकर्षित करण्याचा डाव आहे की मराठा समाजाला डिवचण्याचा प्रयत्न, असे अनेक प्रश्न सध्या समोर आहेत. भुजबळांच्या शपथविधीनंतर जसे त्यांचे कौतुक झाले, तसेच विरोधकांनी जोरदार शाब्दिक आंदोलन छेडले आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली, ज्यात त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. त्या ट्विट करत म्हणाल्या, वा फडणवीस वा, म्हणजे एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार. जनता अशीच भरडली जाणार की हा माझ्यासारख्या भ्रष्टाचार विरोधी लढणाऱ्यांना संदेश आहे की तुम्ही आमचं काहीच वाकडं करू शकत नाही. असा काय नाईलाज आहे की सभ्य माणसं मिळत नाहीत राजकारणात. आणि हो, हेच भुजबळ जेव्हा जेलमध्ये होते तेव्हा एक अगदी बिचाऱ्यासारखा फोटो माध्यमांमध्ये दाखवला जायचा, तेव्हा छातीत कळ यायची. मग आता ठणठणीत किळस वाटतेय महाराष्ट्राच्या राजकारणाची. खालच्या घोषणा आठवतात? भ्रष्टाचारियों पर कार्रवाई के लिए अब की बार 400 पार, भ्रष्टाचार के खिलाफ मोदी सरकार के बडे कदम. हा आहे का तो बडा कदम? ही ती कारवाई. दमानिया यांनी भुजबळांच्या मंत्रिपदाला भ्रष्टाचाराशी जोडले आणि त्यांचे ही ट्विट mahayuti सरकार विरोधात जनतेचा रोष भडकवत आहे. दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी एका सभेत भुजबळ आणि अजित पवार यांच्यावर हल्ला चढवला. ते म्हणतात, अजित पवार जातीवादी लोकांना पोसत आहेत. भुजबळांना मंत्रिपद देणे हा मराठ्यांचा अपमान आहे, याची किंमत त्यांना मोजावी लागेल. हा व्हिडिओ मराठा समाजात प्रचंड व्हायरल झालाय. जरांगे यांनी फडणवीसांवरही मराठा समाजाला संपवण्याचा डाव असल्याचा आरोप केला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलं आहे. याशिवाय इतर विरोधकांनीही, जसे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसच्या नेत्यांनी भुजबळांच्या मंत्रिपदावर टीकेची झोड उठवली आहे. भुजबळांचा मंत्रिमंडळातील समावेश हा केवळ राजकीय निर्णय नाही, तर त्याचे सामाजिक परिणामही खोलवर आहेत. महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी समाजांमधील तणाव पुन्हा पेटण्याची शक्यता आहे. भुजबळ जे ओबीसी नेते म्हणून ओळखले जातात आणि मराठा आरक्षणाला विरोध करणारे म्हणून पाहिले जातात, त्यांच्या मंत्रिपदामुळे हा तणाव वाढू शकतो. विरोधकांच्या ट्विट्समुळे, विशेषतः जरांगे पाटील आणि दमानिया यांच्या ट्विट्समुळे आणि वक्तव्यांमुळे हा मुद्दा अधिक चिघळला आहे. महाराष्ट्राचे राजकारण नेहमीच जातीच्या मुद्द्यांभोवती फिरत आले आहे. भुजबळांचा समावेश आणि त्यांच्यावरील जुन्या आरोपांनी मतदारांमध्ये संभ्रम निर्माण केला आहे. याचा परिणाम आगामी स्थानिक निवडणुकांवर होऊ शकतो, विशेषतः जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांवर. विरोधकांचे व्हिडिओ या वादाला आणखी हवा देत आहेत आणि जनतेचा रोष वाढत आहे.
छगन भुजबळांचा मंत्रिमंडळातील समावेश, भाजपाची व्हायरल पोस्ट आणि विरोधकांचे आक्रोशाचे ट्विट यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वादाला जन्म दिलाय. अंजली दमानिया आणि मनोज जरांगे पाटील यांच्या ट्विट्समुळे हा वाद आणखी तीव्र केला आहे. हा वाद केवळ भुजबळांपुरता मर्यादित नाही, तर तो सत्तेच्या खेळाचा, जातीवादी राजकारणाचा आणि राजकीय विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. भुजबळ आणि mahayuti सरकार यापुढे कसे पुढे जातील, याचा परिणाम आगामी निवडणुकांवर काय होईल, महाराष्ट्राची जनता या घडामोडींकडे बारकाईने पाहत आहे. एक गोष्ट निश्चित आहे, हा राजकीय ड्रामा अजून संपलेला नाही. तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि तसेच टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.